नमस्कार मित्रांनो, मी दत्ताराम सावंत आज परत एकदा झिरो Defect या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आजचा असा व्हिडिओ आपला आहे की ज्यांना asset ID cannot be empty हा अशा प्रकारचा एरर दाखवतो आहे ईग्राममध्ये. ज्यावेळेला आपण प्रोग्रेस रिपोर्टिंग करतो त्यावेळेला हा असा एरर दाखवतो. सो काही जणांना प्रश्न पडला असेल की हा कसा सॉल्व्ह होईल आणि हा कोण करतो हे विषय. तर याच्यासाठी जिल्हा परिषदवरून आपल्याला ती परमिशन दिली जाते प्रत्येक ग्रामपंचायतला की Asset ID add करण्यासाठी. पण ती आता म्हणजे पहिली सुरुवातीला आपल्याकडे स्वतःकडे होती परमिशन, स्वतःचं Asset ID add करायचा होता. पण आता त्यांनी असं केलं आहे की जिल्हा परिषदवरून जेव्हा ते 15 दिवसासाठी परमिशन देतात, त्या 15 दिवसामध्ये आपण आपले जेवढे पण असेट असतील ते ॲड करून घ्यायचे आणि त्यांना मॅप करून घ्यायचं, अशा प्रकारे आहे. तर काही जणांना ही परमिशनसुद्धा भेटली नसेल, पण आपण बिना परमिशनचं पण हे काम करू शकतो. पण ते कसं, तर जर आपल्याकडे ऑलरेडी एक जुनी असेट ॲड असेल तर त्या असेटला कॅटेगरी चेंज करून आपण त्याला ती मॅप करू शकतो. पण ही टेम्पररी बेसिसवरती आहे. खरं तर त्यांच्याकडून परमिशन घेऊन हे केलं पाहिजे, पण तसं दुसऱ्या प्रकारे पण होतं. पण ते दुसरा प्रकार जरा वेगळा आहे, पण तो मी करून देईन कसं करायचं ते. पण त्याच्यामध्ये कसं आहे, GPS location आपला त्यात मॅप होत नाही. आपल्याला फक्त ID एक ॲड करून दिला जाईल आणि त्याच्यानुसार तुम्ही ॲमॅक्शनमध्ये फोटो काढून तुमची प्रोसेस पूर्ण होईल, कुठेही काही प्रॉब्लेम येणार नाही. तर आणि एक सांगायचं होतं म्हणजे की ज्यांना इन्सफिशियंट फंड अशा प्रकारचा एरर येत असेल तर त्याला काय करायचं आणि ते कशामुळे येतो, तर हा त्याचं मुख्य कारण आहे बजेट. आपलं जे जे बजेट ठरवून दिलेलं आहे त्याच्या 1 रुपया पण आपण जास्त खर्च करू शकत नाही. काही लोकांनी आपल्याला प्लॅन मारायचा होता 20-21चा किंवा 21-22चा, त्यावेळेला फंडच नसल्यामुळे ॲड करण्यासाठी तर म्हणजे त्यावेळेला मायनसमध्ये बॅलन्स गेलेला होता, ज्यांचा 50%पेक्षा जास्त खर्च झालेला होता आणि तरीसुद्धा त्यांना सप्लिमेंटरी प्लॅन मारायचा होता. त्यासाठी आपल्याला जून महिन्यामध्ये प्लॅन मारण्यासाठी ते ओपन करून दिलेलं होतं मिनिस्टर ऑफ पंचायत राजकडून. तर आता ते बंद झाले आहे. मग त्यांनी कसं प्लॅन अपडेट करायचा किंवा त्यांचं पुढे ॲक्टिव्हिटी कशामध्ये घेणार, तर ते त्यांच्यासाठी 23-24 आणि 24-25 या वर्षामध्ये ते सप्लिमेंटरी प्लॅन मारू शकतात. पण त्याचं असं आहे की जिल्हा परिषदवरून फंड फक्त ज्यांनी एकही रुपया खर्च केला नसेल 23-24ला किंवा 24-25ला तेवढ्याच जणांना ते वाढवून देतात, सर्वांना देत नाहीत. सो त्यांचा प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह होईल, तर त्याच्यासाठी दुसरा पण एक विषय आहे असा की ज्यांनी फंडच वाढवून घेतला नाही पण 23-24मध्ये सप्लिमेंटरी प्लॅन मारले, आता ते वेगवेगळ्या प्रकारे मारले असतील, कोणी कोणी दुसऱ्या स्कीममध्ये अलोकेट करून किंवा आणि कोणत्या प्रकारे मारलं असेल, पण त्याचा असा परिणाम झाला आहे की सर्व वर्षाचे बजेट यांची टोटल मिळून आपला ॲक्टिव्हिटी ॲडमिन सँक्शन करतो आपण, त्याची टोटल होऊन इन्सफिशियंटचा एरर आहे तो त्याची टोटल म्हणून येतो. सो ज्यांनी 120%च्या रूलने 20 21 21 22 किंवा 22 23 कोणत्याही वर्षामध्ये 120ने जेवढ्यांनी खर्च केलेला असेल तेवढ्यांना हा एरर भेटणार, जरी त्यांनी फंड वाढवून घेऊ दे अगर न घेऊ दे, हा एरर 100% गॅरंटी आहे त्यांना मिळणारच आहे. कारण की ॲक्च्युअल बजेट आपला जर एवढंच असेल आणि ह्याच्यापेक्षा आपण जास्त खर्च केला किंवा दुसरा काही सप्लिमेंटरी प्लॅन वगैरे दुसऱ्या स्कीममध्ये हे करून खर्च जास्त करायला जर गेला तर सर्वच वर्षाच्या प्लॅनला आपल्याला 120%च्या रूलने आपण खर्च केल्यामुळे एरर मिळायला लागेल. कारण की एकही रुपया आपण याच्यापेक्षा जास्त खर्च करू शकत नाही या अमाऊंटच्या एकही रुपया, म्हणजे हे कुठे दिसतं तर रिसोर्स एन्व्हलपमध्ये बजेट अलोकेशन म्हणजे आपण करतो तिथे, म्हणजे जेव्हा प्लॅन मारतो त्यावेळेला इथे अमाऊंट ॲड करतो MRGSमध्ये किंवा ओन फंडमध्ये किंवा स्वच्छ भारत मिशनमध्ये, आणि त्यानंतर आपण प्लॅन मारायला सुरुवात करतो. सो हे अशा प्रकारे आहे. हीच एक मेन मोठी प्रॉब्लेम आता पुढे येणार आहे, पण आपण त्याच्यावरती सुद्धा सोल्युशन काढलेले आहे. तर कसा करायचा याच्याविषयी मी सेपरेट व्हिडिओ पण बनवला आहे, पण तो सर्वांना शेअर करणार का नाही, म्हणून जे लोक या झिरो Defect या यूट्यूब चॅनलचे सबस्क्रायबर आहेत त्यांनाच मी फक्त ह्या प्रायव्हेटली शेअर करेन. पण माझी टेलिग्रामची लिंक याच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तुम्ही याच्याविषयी किंवा आणि कोणत्याही एररविषयी माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता.
तर आणखीन एक दाखवायचं म्हणजे हा असा ज्याने बजेट वाढवून घेतला आहे त्यांना हा अशा प्रकारचा येतो. तो हा पण आपण सॉल्व करू शकतो. काही जणांना माहिती पण असेल हा कसा करतात तो. हा पण मी एरर सॉल्व करून देतो. आणि हे झालं अशा प्रकारे ज्यांना 20-21ला प्लॅन मारत होते पण हे अमाऊंटसुद्धा करेक्ट असूनसुद्धा प्लॅन सबमिट होत नव्हता, फक्त ही व्हाईटमध्ये विंडो येत होती. तर त्यांचा असं झालेलं होतं की 50%पेक्षा जास्त जी बजेटची रक्कम आहे त्याच्यापेक्षा जास्त खर्च झाल्यामुळे प्लॅन्स पुढे फॉरवर्ड होत नव्हता. कारण की तो जर टायडसाठी समजा 1 लाख रुपये असतील आणि टायडमध्ये त्यांनी 1,50,000 किंवा 1,20,000 असं जास्त खर्च केला त्याच वर्षामध्ये, तर तो तिथे मायनसमध्ये बॅलन्स जातो. त्यामुळे अशा प्रकारचा प्लॅन हा फॉरवर्ड होत नाही, असं झालेलं. आणि काही जणांना वाटत असेल की ते 14 वित्त आयोग जर स्कीम असेल तर ती स्कीम बंद झाल्यामुळे सुद्धा फॉरवर्ड झाला नाही, असं पण हा विषय नाही होता. ज्यांनी तिथे 14 वित्त आयोगाचा बॅलन्स जरी झिरो केला असेल तरी त्यांचासुद्धा फॉरवर्ड झाला नाही. त्याचं कारण पण एकच होतं की ज्यांनी खर्च ऑलरेडी केलेला होता आणि मायनसमध्ये बॅलन्स केलेला, त्यामुळे त्यांचा प्लॅन फॉरवर्ड होत नव्हता. आणि मेन म्हणजे त्यांनी जेवढं बजेट होतं त्यापेक्षा जास्त खर्च केलेला होता. सो अशा प्रकारे आहे. आणि एक असा विषय म्हणजे जे लोक ॲडमिन करतात, ॲडमिन सँक्शन करतात, त्यानंतर प्रोग्रेस रिपोर्टिंगला ह्या अशा प्रकारचा एक एरर येतो, तो म्हणजे काहीच दिसत नाही, ते डेट टाकायचं पण येत नाही, वर्क स्टेज पण काही नाही. तर अशा प्रकारचा एरर जर आला ना, ती ॲक्टिव्हिटी म्हणजे पूर्णपणे वेस्ट आहे, त्याला आपल्याला सप्लिमेंटरी प्लॅन मारण्याशिवाय काय पर्याय नाही. आणि काही लोकांनी दुसऱ्या स्कीममध्ये सँक्शन केलेली असतील ॲक्टिव्हिटी आणि अशा प्रकारचं येतं त्यांना, म्हणजे या ठिकाणी टायड फक्त दिसतं, अनटायड दिसत नाही किंवा बाकीचे स्कीम्स असतात ते दिसत नाही. तर त्यासाठी म्हणजे या ठिकाणी क्लिक करायचं, ॲड रोलमध्ये इथे क्लिक करायचा, दुसरी स्कीम दिसणार. त्यानंतर इथे 15 बाणाच्या ठिकाणी खाली दुसरी स्कीम येईल, ओन फंड येईल किंवा आणि 14 येत आहे किंवा कोणती आणखी वेगळी स्कीम येईल, ती निवडायची. आणि परत ह्या ठिकाणी तिथे ॲड रोलच्या इथे डिलीट म्हणून ऑप्शन येईल, तो डिलीटवरती क्लिक करायचा आणि चेंज स्कीम केली ना की ऑटोमॅटिक ती बाकीची स्कीम दिसायला लागतात. सो हे अशा प्रकारे आहे. आणि एक दाखवायचं आहे म्हणजे सारखं सारखं आपण जेव्हा आपण काम करत असतो त्यावेळेला प्रत्येक वेळेला असा पेज एक्सपायर, 10 मिनिटांनी परत लॉग इन करा, हे सारखं एरर येत होतो. ह्याचं मेन कारण म्हणजे तुमचा लॉग इन ID तो दुसऱ्या कोणाला शेअर करायचा नाही.
एका वेळी जर दोन PCमध्ये जर आपलं लॉग इन असेल ते सारखं सारखं यायला लागणार, म्हणजे लॉग इन होताच क्षणी एक्सपायर म्हणून दाखवणार. जरी तुम्ही 10 मिनटं थांबूनसुद्धा परत लॉग इन केलं तरी दुसऱ्याच PCमध्ये जर तुम्ही स्विच युनिट केलेलं असेल किंवा दुसरा कोणतरी स्विच युनिट करत असेल तर डायरेक्ट हा एक पेज एक्सपायरचा एरर येईल, असं प्रकारे आहे. आता हा एरर सॉल्व्ह झालेला आहे, कारण की आता नवीन अपडेट केल्या म्हणजे या ठिकाणी इग्रामला लँग्वेजचा एक ऑप्शन दिलेला आहे, म्हणजे साईडला एक लँग्वेजचा ऑप्शन. चला पुढचं दाखवतो मी. हे तर माहितीच असेल की हा काही काही जणांना असा पण एरर येतो की रिवर्टेड अमाऊंट, पण ॲक्च्युअल याचा रिवर्ट अमाऊंटचा काही विषय नसतो. ज्या लोकांनी प्लॅन अपडेट करताना SC किंवा STमध्ये जर फंड अलोकेट करून प्लॅन फॉरवर्ड केला असेल त्यांना हा प्रकारचा एरर येतो. तो म्हणजे SCसाठी फंड ॲड करा, SC is not ह्याच्यात म्हणजे नन म्हणून येणार. तो दाखवतो आहे बघा, याच्यामध्ये तुम्हाला जर तुम्ही SCसाठी फंड ॲड केलेला असेल, अलोकेट करून प्लॅन फॉरवर्ड केला असेल तर ह्या ठिकाणी आपल्याला फक्त जनरलसाठीच अमाऊंट मिळते आणि आपण अलोकेट केलं आहे SCसाठी किंवा STसाठी, पण ॲक्च्युअल तिथे तसं न करता फक्त फोकस एरिया ऑल निवडायला पाहिजे आणि ऑलसाठी निवडून आपल्याला जनरलमध्ये अलोकेट करावे लागेल. त्यानंतर हा एरिया निघून जातो. त्यासाठी तुम्हाला एकतर प्लॅन रिवाईज करावा लागेल किंवा एक दुसरी एक पद्धत आहे ती म्हणजे कोणती तरी कॉस्टलेस ॲक्टिव्हिटी आपल्याला प्रोग्रेस रिपोर्टिंग करावी लागेल. कॉस्टलेस ॲक्टिव्हिटीने हा एरर निघून जातो. सो हे पण आहे एक असं नॉर्मल विषय. आणि हा पेज एक्सपायरचं जर तुम्हाला असं जर एरर सारखा सारखा यायला लागला, ॲक्च्युअल कुठेही तुमच्या दुसऱ्या PCमध्ये सुद्धा लॉग इन नाही, तर काय करायचं, 10 मिनटं थांबायचं आणि नंतर परत लॉग इन करायचं. सारखं सारखं अटेम्प्ट केला ना की वेबसाईटला अशा प्रकारचा एरर दाखवेल. हे बघा अशा प्रकारचा, की आपण जेव्हा काम करतो आणि त्याच वेळेला सेव्ह बटनवर क्लिक करता क्षणी पेज एक्सपायर होतं. ह्या प्रॉब्लेममुळे ही अशी प्रकारचा प्रॉब्लेम आलेला आहे. आणि तसंच आणखी सेम असा प्रॉब्लेम ॲडमिन सँक्शनला पण येतो आणि टेक्निकल सँक्शनला सुद्धा येतो. सो जेव्हा पण तुम्ही काम करत असाल तेव्हा एकाच PCवरती लॉग इन असलं पाहिजे, दुसऱ्या PCवरती लॉग इन असता का म्हणे. आणि काम करताना जर दुसऱ्या PCवरती कोणाला जर लॉग इन ID दिलं असेल आणि पेज एक्सपायर झालं असेल तर हे अशी प्रकारचे प्रॉब्लेमला फेस करावं लागेल.
आणि सारखं सारखं पेज एक्सपायर व्हायला लागलं तर 10 मिनटं थांबायचं, नंतर परत लॉग इन करायचं. जास्त घाई गडबड करायची नाही. आणि तुम्हाला जर अजून कोणता वेगळ्या प्रकारचा जर एरर किंवा काही प्रॉब्लेम येत असेल ना, तर तुम्ही टेलिग्रामवरती माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. मी ते डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे, प्लस व्हॉट्सॲपची पण लिंक, व्हॉट्सॲपचा नंबर पण दिलेला आहे. फक्त कॉल करण्यासाठी तुम्ही जे काही टेक्स्ट मेसेज करणार ते टेलिग्रामवरती करा.